आधी आता खरं तर आज धनगर समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला बोलू नका कोणी काय भावना आहे धनगर समाजाच्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी तुम्ही धनगर समाज तुम्ही अनेक नेते मंडळी तुमची स्वतः संपूर्ण महाराष्ट्र पहिलं तर सगळ्यात महत्वाचं धनगर आणि मराठा वेगळा नाहीच पहिल्यापासून आम्ही गावखेड्यातही एकत्र आहेत सगळीकडे एकत्र आहेत आम्हाला एकमेकाशिवाय आमचं धकतच नाही आणि ते कधी दाखणार पण नाही आम्हाला एकमेकाची अत्यंत गरज लागते आम्ही कधी वेगळे नव्हतो आणि नसणार पण पण एक आनंद हो की त्यांनाही वाटतं आहे जर मराठ्यांच्या नोंदी सापडतात तर आपण का बरं विरोध करायचा विनाकारण धनगर आणि मराठ्यात नाराजी का कारण नसताना हां ठीक आहे आम्ही जर अकरा ताळेपणानं मागणी केली असती काही असतं तर वेगळा विषय होता आम्ही हक्काचं ओबीसीचं आरक्षण आमचं असणारं मागतोय कुणबी नोंदी आहेत आमचे तर धनगर बांधव तेवढा हुशार आहे ओबीसी बांधव पण तितका गरीब जरी असला तरी सगळा ओबीसी बांधवसुद्धा आहे यांच्या नोंदी सापडायला मग त्यांच्याही गरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे हे गोरगरीब ओबीसींना वाटतं त्यातलेच हे आहेत की त्यांनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे आता ज्याला वाटत नाही त्याला नाविला आमचं खरंतर पाहिले की आधिवेशन सुरुवात काळामध्ये गुप्त असेल किंवा जितेंद्र असेल यांच्यामध्ये कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये खडाजिंकी काय वाटतं इथं मी कालच सांगितलं की काय ते गोट्या खेळायचं खेळ असतं तसं खेळेल हु, काहीच खरं नाही कोणाचं हे खरं भानं खेळते कदा टुमटी खेळत त्यामुळे मी त्या राजकारणावर कधीच बाईट देत नाही कोणत्याच तुमचं एकोणतीस तारखेला कुठेतरी एक मोर्चा मुंबईतून काढतो की काय त्याचं कसा मोर्चा असणार आहे आता ते मोज नाव उघड बाबा पण पहिल्यापेक्षा पाच पट लोक जास्त जाणार मुंबईच्यावर आम्ही आंतरवालीतून निघतोय पैठण मार्गे शेवगाव शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतोय पहिला मुक्काम आमचा तिथं पडतोय मग त्या मेरशेज घाटातून माळशेज घाटातून आम्ही कल्याण कल्याणहून आजाद मारे राम कदम आमदार त्यांनी वक्तव्य केलं की देवा भावा देव माणूसच आहे पण ते कशाबद्दल केलंय मला काय माहिती दंडी बदल केला असं मला नाही माहिती कशाबद्दल केलाय मला राज विषय त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय राज ठाकरेंची काल सभा झाली उद्धव ठाकरेंबरोबर आता ते राजकारणाचाच विषय आला पण आम्ही राजकारणावर बोलत नाही पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही ते दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना कारण मुंबईत असे जुनी म्हणे जुनं सांगतो नाही आत्ता जोडीत परत जुनी आम्ही लहान लहान असताना गाव खेड्यात असे मन होती मुंबईत पाहिजेत तर ठाकरे पाहिजेत अशी एक मन होती पाहिजे मग तो काँग्रेसचा जरी असला राष्ट्रवादी काँग्रेसचा असला ते काँग्रेसचा असला शिवसेनेचा असला भाजपचा असला तरी ते असून म्हणायचे हे कानावर पडायचं त्या टायमाला कोणत्या पक्षाचं फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहित पण म्हणत होते पण त्या दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही आहे यावं त्यांनी दोघा भावांनी एकत्र काय अडचण आहे आम्हाला तेव्हा दोन आले नाही यायलाच पाहिजे ना तुम्ही बार बार तेच विचारता याचा अर्थ तुम्ही उकरून घेता त्यांचं काय आहे बर का त्यांनी येवना काय अडचण आहे ते एकत्र आले समजा नाही आले तरी पडतेत का नाहीत समजा एकत्र नाही आले तर पडते एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं पण लोकांची इच्छा नाही या तर यावा गाव खेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे असे लोकांची इच्छा आहे समजा आमचा काय फायदा नाही नाही मग परत जरा पडले म्हणले तुम्ही दोघं एक व्हा आणि तुमचा फायदा आहे लोकांची इच्छा त्या जे होईन ते होईल निवडून येते नाही तर पडते पण लोकांची इच्छा पूरी होईल ना पाहिजे दोन भावाने एकत्र काय अडचण आहे त्यांना सुनील तटकरे म्हणतायत की दोन राष्ट्रवादी विलीन होतील एवढ्या काळात छगन भुजबळ केले <laughs> दोन <को> एक पुढे दोन एकच <laughs> ते तुम्हाला नामास दाखवल्या दादाजी लय हे राजकारणी विचित्र प्राणी येते हे कोणाला काय छक्क पण जे कळूनच देत नाहीत हे सगळे एक येत आणि त्यांच्यात आपली ताकद व्हायला घाला आणि आपला गरीबाचा लढा आहे तो जिंकायचा आणि एकोणसाठला जिंकणार कोणी पण अडव एवढी राज त्यांच्या भाषणात म्हटलंय की आजपर्यंत मराठीला विरोध हा किंवा मुंबईला विरोध हा नेहमी गुजरात मधूनच केला गेला त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही भाऊ कुठेतरी एक होत काय वाटतंय त्यांनी एक होत तेवढ्यात मी बोलतो त्यांनी व्हायचं हे काय अडचण लोकांची विचार होत हो एकदा पहावं त्यांनी एक आणि ते गुजरातून काय म्हणते ते गुजरातनी काय केलं आणि तुम्हीच पळत होते तिकडं तर ते तिकडेच होते ना प्रचाराला आता मागच्या वारीने गुजरातला नव्हते कुठं होते गुजरात मग आता उगा ते प्रश्न नाही तर मग मग अट्ट करत जातं ताळीला ते आता तिकडेच नव्हते कुठे होते काहीतरी खोटं नाही बोललं पाहिजे आधी त्यांनीच प्रचार केला ना आता आता तेच गुजरातचं काहीतरी म्हणते जेव्हा त्या विषयापेक्षा हे विषय महत्वाचा आहे की व्हायचंय तर दोघांनी व्हावं आहे हाय लोकांचे विचार व्हायचं आहे काय अडचण आहे दोघाला दोघांच्या घरात राहायचं का एकामेकाला काय लांब लांब घर येते कधी एकामेकाला भाकरी द्यायच्या त्यांना काहीत नाही काही लोकांची विच्छा हो आहे की दोन्ही भाऊ एकत्र झाले पाहिजेत तर हो नाही एकदा काय अडचण काय त्यांना आणि आम्हाला काय अडचण नाही त्यांची तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका येतात धरंगे पाटील या निवडणुकीच्या मैदानात उतरणार काही नाही ते आत्ताच काही नाही इतकं लवकर नाही तुम्ही मा खेळच पाहिजे अनगाड्या सगळ्या आत्ताच काय नाही माया चालल्यात आता अचानक बैठक अचानक बैठक सुरू आहेत मी आच्याना आच्याना काल अचानक आलो अचानक काल आलो कालपासून सारखे लोकांना सांगायचं नाही भाऊ ते उभासलेला लय ना ते उभासल्याला तयारी आहे नाही नाही आमच्या आरक्षणातलं मागं पडगाड्यात उत येतात काय आमच्या निवडणुकीची काय ही तयारी नाही काय नाही काय नाही आमच्या इथे पाडापाडी असते असतो एकदाच कार्यक्रमच दाखवत असतो एकदा नाही उतरलं तर का पाणीत नाही लोकसभेला उतरलं होतं <coughs> मराठी आऊटच केले विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात त्यामुळं जाऊच त हो, उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आऊटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची फक्त आम्हाला अडवू यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडासुद्धा हां जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाट साहेबला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅलीटे देऊ नका म्हणून आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाट साहेब साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरलाय म्हणून पण रात्री अशी विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात त्यामुळं जाऊ तो हो उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आउटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची फक्त आम्हाला आडवो यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडा सुद्धा जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाट साहेबाला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅली देऊ नका म्हणून आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाट साहेब साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरला आहे म्हणून रात्री अशी माहिती आली कारण मला माहिती आहे त्या खऱ्या येतात सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो तो माझ्यापेशी का पाणीत नाही कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले चाळे बंद करावं आणि आमच्या व्हॅलिटी रोखून धरल्या प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले की करू नये वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब हो तुम्ही हे कामं करायचं नाही तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठीसुद्धा येणार आहे आणि जिंकणारसुद्धा पुढचा विचार तुम्ही तुमचा करा नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या त्या सगळ्या तुम्ही देतो म्हणलेल्या त्याच्या अंमलबजावणी करा तुमचं राजकारण तुम्हाला लकला आम्ही एक लाख ट्रक गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आहे दिलं तरी येणार आहे पवारांचा बालेकिल्ला पुण्याला मांडलं जातं या बालेकिल्ल्यात तुम्ही तुम्ही घेत घेतायत नक्की मेघ काय वंचा पवाराचा बाले बालेकिल्ला आहे आम्ही तर उसा थोडा जावं <laughs> का सगळ्यांचाच बालेकिल्ला किल्ला इथं अठरा बगड जातीचे लोक इधरात आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत सगळ्याचाच बाले आहे बालेकिल्ला याचा आणि त्याचा तसं नसतो हे ना जुने शब्द ठुलेत आमच्या माथ्यावर मारून याचा बाले बालेकिल्ला आणि त्याचा बालेकिल्ला आमच्या गरिबाची अशी फजिती चालली सगले, ते सगळे हे सगळ्यांचे बाले किल्ले आमचं ध्येय सध्या ना एकोणतीस ऑगस्टवरचं लक्ष केंद्रित तेवढंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं जिंकायचं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आहे आता मागं राहू नका समाजाच्या गोरगरीब लेकरांचा गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभारा भाजप शिवसेना जेवढे पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस बेसराम जेवढे पक्ष आहेत सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना हात जोडून विनंती माझी आमदारासहित पक्षापेक्षा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराच्या मदतीला लवकर धावून या आणि त्यांचा कायमचा आशीर्वाद घ्या की हात जोडून विनंती आहे सगळ्यांना मागं कोणी राहू मागच्या वेळी हे लोकांचं काय आहे ते अंतर्वली यायला लागले ते म्हणले तुम्ही गेल्या वेळेस पुण्याकडून गेला यावेळेस आम्हाला संधी द्या नाही गडबडी खुडबडी काय होत नाही माणसावर असतं ते समोरचे समोरचं स्वार्थी आहे का आंदोलन चालविणार पैसे खाणार आहे का त्याच्यावर असते गडबड कुंकडून गेलं तरी समाजाला माहिती आहे स्वच्छ पोरग आहे आपलं कुंकडून भिजव ते लोकांचा लय आग्रहात ठाणे मुंबईकडे जायचं ठाण्यामध्ये लागतच नाही टाळायचं काय समाजेसार्ग लागतो होतं जणू तिकडून जाऊ आता तुमची असं काय नसतं महा मारल कलाकार का नाही तिकडून जाऊ शकतो आपण काही अडचण नाही पण ते असा रस्ता दाखवत आहे ते मॅपवर दाखवला की इकडून वाशी येऊन कोपर खैर नेऊन चेंबूरला येत आणि चेंबूरहून तुम्हाला आझाद मैदानला जाता येतं असं त्याच्यावर दाखवलं म्हणून आम्ही तसंच लिहिलंय आणि ते ठाण्यां जरा वाकडं दाखवत असं वाकडं जायचं पोटे थोडे नाही भाऊ खरं सांगतो मला पाच पट यावेळेस लोक जास्त राहणार आहेत मी मीडियासमोर कधी खोटा बोललो नाही दोन वर्ष म्हणून तुमच्या लोकांचा सगळ्या बांधवांचा माझ्यावरती विश्वास आहे खरं सांगतोय ते जरा तुम्छा लांबून पडतो आणि पोरं एवढं राहणार आहे त्यावेळेस कोणच्या बाजूने एवढी गर्दी राहणार आहे तुम्ही साक्षीदार राहणार आहेत त्याच्यात घाट उतरल्यानंतर तुमचा प्रवेश श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात त्यांचं कुठे मतदान मतदारसंघ ते त्यांच आहे का शिंदेच्याच मतदारसंघ नाही कोणाच्या आपला धडाचा असा आहे सर कारण गेल्या गेले। वेळेस ज्या वेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस कुठेतरी शिंदेनीच मध्य मदली होती त्यानंतर तर खरंतर सरांजी पाटलांना थांबवलं अशी एकंदरीत चर्चा आहे त्यामुळे शिंदेचाच मतदारसंघ आता भेदून पुढे जायचं असा प्लॅनिंग आहे का एक हे बघा एकतर मी कोणाच्या म्हणण्यावर कधी थांबत नाही हे समाजाला पटणं गरजेचं आहे तुम्हाला मला पटण्यापेक्षा समाजाला पटणं लय गरजेचं आहे मी थांबत नाही कोणाला दोन हजार बाराचा कायद्याचा दुरुस्तीशिवाय पर्यायचा नव्हता मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात जायचं आणि ती आधी सूचना काढली ती प्रक्रिया असती दादासाहेब असं कधी झालं आहे का, का पुण्यात एखादा फ्लॅट घेतला आहे किंवा एखादा प्लॉट घेतला आहे तुम्ही कुणी आणि त्याची त्याच दिवशी फेर झाला आहे असं होत नाही तुमच्या आधी रेस्टरी होईल नंतर त्याची प्रक्रिया आहे त्याचं चलन भरायचं आहे मग ते तहसीलदाराकडे जाईल किंवा महानगरपालिका असेल तर मग ते महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे जाईल नंतरच तुमच्या नावावरती होईल असं होत नाही तसं ओबीसी आरक्षणात मरा जायचं आणि मला टिकवायचं आहे मराठीला मग ओबीसी आरक्षणात दुरुस्ती करणं गरजेचं होतं दोन हजार बाराच्या कायद्यात ते त्यांनी केली आधी सूचना करून आता अंमलबजावणी राहील पण माघारी तसे नाही आलो त्या दिवशी बसलो बी असतो तर एका दिवसात काय अंमलबजावणी झाली असती का मग काय करायचं बसून कापूर रूपशी मारायची तिथं आता आहे बघ आता नाव ठेवा मला आता अंमलबजावणीला वळवळ करायला जागा नाही मराठा आणि कुणबी एक आहे जे आर काढायला अठावन लाख नोंदीचा अहवाल आता वळवळ करता येत नाही गॅजेट ये आमचे तिन्ही हैदराबादचे गॅजेट्स ते अभ्यासाला घेतलेले आता वळवळ करायला जागा नाही आता मात्र अंमलबजावणीच घेणार नाही घेतल्यावर मग बोलावं मग मला नाव ठेवा मार्ग पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघातून तुमचा तो, तो प्रवास आहे टार्गेट आहे की नाही खरंच सांगतो राव मी साधा माणूस मी नाही असले चक्के पंजेकर मी सरळ रस्ता आहे फक्त आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी गाडाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला माती लावायची कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल मी तर माझं शरीर मला साथ देत नाही मी इथले थोड्या दिवसाचा आहे मराठ्यांचा मला मराठ्यांच्या अंगावरती शंभर टक्के गुलाल प्याकायचे जाताना राजाच्या पायरीला हात लावायचा तिल्ली कंपाळाला माती लावायची किमान माघारी जर नाही आलो तर शेवटचं माझ्या राजाच्या पायाचं दर्शन घेऊन जाईल पवित्र माती कपाळाला लावून जाणार आहे मी असला पण जे खेळणारा माणूस नाही आधी आता खरं तर आज धनगर समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला बोलू नका पण काय भावना आहे धनगर समाजाच्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही चढताय आणि धनगर समाज अनेक नेते मंडळी तुमची स्वतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं धनगर आणि मराठा वेगळा नाही पहिल्यापासून आम्ही गावखेड्यात एकत्र आहेत सगळीकडे एकत्र आहेत आम्हाला एकमेकाशिवाय आमचं धकतच नाही आणि ते कधी दाखणार पण नाही आम्हाला एकमेकाची अत्यंत गरज लागते आम्ही कधी वेगळे नव्हतो आणि नसणारपणे पण एक आनंद आहे हो की त्यांनाही वाटतं आहे जर मराठ्यांच्या नोंदी सापडत्या तर आपण का बरं विरोध करायचा विनाकारण धनगर आणि मराठ्यात नाराजी का कारण नसताना हां ठीक आहे आम्ही जर अकरा स्थाळेपणानं मागणी केली असती काही असतं तर वेगळा विषय होता आम्ही हक्काचं ओबीसीचं आरक्षण आमचं असणारं मागतोय कुणबी नोंदी आहेत आमचे तर धनगर बांधव तेवढा हुशार आहे ओबीसी बांधव पण तितका गरीब जरी असला तरी सगळा ओबीसी बांधव सुद्धा हुशारी यांच्या नोंदी सापडायला yes. मग त्यांच्याही गरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे हे गोरगरीब ओबीसींना वाटतं त्यातलेच हे आहेत की त्यांनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे uh -huh. आता ज्याला वाटत नाही त्याला नावी जाई uh -huh. आमचं खरं तर जे पण पाहिले ते अधिवेशन सुरू होतं ते अधिवेशन काळामध्ये गोपीचंद कुळकर असेल किंवा जितेंद्र राव असेल यांच्यामध्ये कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये खडाजिंग पाहायला मिळेल काय वाटतं मी कालच सांगितलं ते काय ते गोट्या खेळायचं खेळ असतो तसं खेळत यांचं काहीच खरं नाही कोणाचं हे खरं भानं खेळते कदाटी खेळत आहे त्यामुळे मी ते राजकारणावर कधीच बाईट देत नाही कोणत्याच तुमचं एकोणतीस तारखेला आता ते मोज नावडे बाबा पण पहिल्यापेक्षा पाचपट लोक जास्त जाणार मुंबईच्या वेळेस कसं स्वरूप असणार आहे आम्ही आंतरवालीतून निघतोय पैठण मार्गे शेवगाव शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतोय पहिला मुक्काम आमचा तिथं पडतोय मग त्या मेरशेज घाटातून माळशेज घाटातून आम्ही कल्याण कल्याणहून आजादार राम कदम आमदार आहेत त्यांनी वक्तव्य केलं की देवा जेव्हा देव माणूस आहे ते कशाबद्दल केलं आहे मला काय म्हणतात त्या बदल केलं असं मला नाही माहितीये कशा बदल केलं मला राज ठाकरे त्यांचा वैयक्तिक विषय आता ते राजकारणाचाच विषय आला पण आम्ही राजकारणावर बोलत नाही पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना कारण मुंबईत असे जुनी मने जुनं सांगतो नाही आता जोडीत आणि परत जुनी आम्ही लहान लहान असताना गाव खेळत असे मन होती मुम्बई पाइजे त ठाके पाइजे एक मन हो